Mam T V.
गोष्टीचं नाव आहे हुशार ससा आणि लबाड कोल्हा. एक होतं जंगल. या जंगलात एक हुशार गुबगुबीत पांढरा शुभ्र ससा राहायचा. दिवसभर जंगलात मस्त इकडे तिकडे बागडत असायचा. रानमेव्यावर ताव मारायचा, मज्जेत राहायचा. त्याच जंगलात राहत होता एक लबाड कोल्हा. अतिशय कपटी आणि धूर्त होता. त्याचा या आपल्या सशावर फार डोळा होता. कोल्ह्याला वाटायचं, हा गुबगुबीत ससा जर खायला मिळाला तर काय मज्जा येईल. पण ससा होता हुशार. हे कोल्ह्याला माहीत होतं, हा काही सहजासहजी आपल्या तावडीत सापडायचा नाही. म्हणून कोल्ह्यानं विचार केला, आपण ह्याच्याशी आधी मैत्री केली पाहिजे आणि मग ह्याचा जरा आपल्यावर विश्वास बसला की मग आपला डाव साधूया. असा विचार करून कोल्ह्यानं हळूहळू मुद्दामहून सशाशी मैत्री करायला सुरुवात केली. कधी त्याला मुद्दाम गाजरं आणून दे, कधी कोळी कोळी हिरवीगार कोथिंबीर आणून दे, कधी नुसतंच त्याच्या बिळापाशी गप्पा मारत बस, असं करायला सुरुवात केली. हळूहळू त्यांची छान मैत्री झाली. एके दिवशी कोल्हा सशाला म्हणाला, ए सशा, लांब जंगलाच्या बाहेर एक शेत आहे, तिथे मस्त वाटाण्याचं पीक आलंय, हिरवेगार कोवळे कोवळे वाटाणे, येतोस का खायला? वाटाण्याचं नाव ऐकताच सशाच्या तोंडाला नुसतं पाणी सुटलं. चल की, असं म्हणून दोघेजण निघाले आणि वाटाण्याच्या शेतात शिरले. कोल्ह्याला तर असं झालं होतं, आत्ताच या सशाला खाऊन टाकावं. पण त्यानं विचार केला की भरपूर वाटाणे खाऊन जरा ह्याचं पोट भरलं की हा सुस्तावेल आणि मग त्याला जोरात पळता येणार नाही, मग आपल्याला त्याला लगेच पकडता येईल. आणि म्हणून त्यांनी सशाला भरपूर वाटाणे खाऊन दिले. आणि पोट भरल्यावर ससा म्हणाला, कोल्होबा मस्त होते ओ वाटाणे, चला आता जाऊया. असं म्हटल्यावर कोल्हा हसायला लागला. <laughs> अरे सशा, मी तुला फसवलंय, आता मी तुला खाणार आहे. आपला ससा क्षणभर दचकला, पण त्याला कोल्ह्याची लबाडी ठाऊक होती, म्हणून त्यानं आधीच एक बेत रचून ठेवला होता. ससा म्हणाला, <laughs> कोल्होबा, मीच तुला खाणार आहे. हे कोल्ह्याला आश्चर्यच वाटलं. तो म्हणला, हे काय नवीनच, सशा तू कसला मला खातोयस?
ससा म्हणाला, ए मी काही ससा नाहीये, मी आहे एक जादूगार ससा. कोल्हा म्हणाला, जादूगार ससा म्हणजे काय? मी खरं तर सशाचं रूप घेतलेला एक वाघ आहे. मला तुला खूप दिवसापासून खायचं होतं म्हणून मी त्या बिळात सशाचं रूप घेऊन राहत होतो. <laughs> मीच तुला खाणार. कोल्ह्याचा काही याच्यावर विश्वास बसेना. तो म्हणला, चल चल, बंडल मारतोस, खोटं बोलतोस. ससा म्हणला, तुला खोटं वाटतंय का? कोल्हा म्हणला, हो तर, तू खोटंच बोलतोयस. ससा म्हणला, एक काम कर, डोळे बंद कर आणि एक ते दहा मोज. तेवढ्यात बरोबर मी माझ्या सशाच्या रूपातून बाहेर पडतो आणि वाघाच्या रूपात येतो, म्हणजे कळेल तुला. असं म्हटल्यावर कोल्ह्याने डोळे बंद केले आणि आकडे मोजायला सुरुवात केली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा असं म्हणून डोळे उघडले. अरेच्छा, कुठे गेला हा ससोबा? वाघ होणार म्हणे, खोटारडा कुणीकडचा. ए ससोबा, आहेस कुठं? पण ससा तिथे होता कुठे? तो तर धूम ठोकून कधीच जंगलात गायब झाला होता. आपल्याला सशाने फसवलं हे कोल्ह्याच्या एव्हाना लक्षात आलं. पण आता गप्प बसण्यापलीकडे त्याच्याकडे काही पर्याय नव्हता. एवढ्या दाट जंगलात गवतामध्ये सशाला काही शोधता येणं कोल्ह्याला शक्य नव्हतं. अशी झाली लबाड कोल्ह्याची फजिती. यातून आपण काय शिकलो? आपल्यावर कुठलंही संकट आलं तर विचार करून हुशारीनी आपण त्या संकटावर मात करू शकतो.